प्रत्येकासाठी वाढदिवस हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. तसंही दरवर्षी वाढदिवस येतच असतो. म्हणजे असं म्हणतो ना, एक दिवस सेलिब्रेशन, 364 दिवस सगळ्यांना स्ट्रेसच असतो. पण आपण एखादा वाढदिवस म्हणजे वाढदिवस दिवशी आनंद, पण बाकीचं 365 दिवस आनंदाचाच घालूया. असं यंदाचा वाढदिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. मी जेव्हा क्लास जॉईन केला तेव्हा पण मी खूप कन्फ्यूज होते, पण आता सगळे डाऊट्स क्लिअर झालेले आहेत. सगळे क्लिअर दिसतंय आता. सगळे जागृत, मी सुद्धा जागृत झाले आता. अजून होण्याचा बी प्रयत्न करते. आज वाढदिवसाच्या निमित्ताने मला खूप काही बोलायचं आहे. म्हणजे इथून मागं मी काय केलं ते सांगण्यापेक्षा इथून पुढे मी काय करणार आहे हे सांगणार आहे. माझे गोल्स खूप असे छोटे का मोठे हे बी मला माहीत नाही, कारण की माझं स्वप्न हे माझ्या पप्पांनी मला दाखवलेलं आहे. माझ्या पप्पांनी, माझ्या मम्मीने जे मागचं पाहिलेलं आहे मला ते परत माझ्या आयुष्यात आणि माझ्या भावाच्या आयुष्यात कोणालाच दाखवायचं नाही. एवढं वाईट घडलेलं आहे. पण या इथून पुढे मी जे करणार आहे ते फक्त माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या आनंदासाठी करणार आहे. पहिलं तर माझ्या पप्पांनी माझं गोल हे ठरवून दिलेलं आहे की मला CA करायचं आहे, तर मी CAच करणार. पण माझं म्हणजे बॅकअप प्लॅनसाठी बी मी CA करणार आहे, कारण की मग पुढे जाऊन UPSC बी द्यायची त्यासाठी. आणि फर्स्टली मला माझ्या कुटुंबासाठी काही ना काही करायचं, म्हणजे माझ्या कुटुंबाने मागं जे काही सोसलं आहे ते मग पुढे नाही त्यांना दाखवायचं. मला माझ्या कुटुंबाला आनंदातच ठेवायचं आहे. माझा दादा म्हणजे त्याला जे हवं आहे ना ते त्याला सगळंच मिळणार, पण माझ्याकडून मी त्या जे काही देण्याचा प्रयत्न करणार आहे ते त्याच्यासाठी म्हणजे ते चांगलंच होईल माझ्या दादाचं, म्हणून त्यासाठी मी सर्व समर्पण करेन. माझा दादा माझं सर्वस्व आहे. मी आत्ता हे सांगते. माझ्या आईवडिलांसाठी म्हणजे ते माझं अस्तित्व घडवत आहे, पण मला ते अस्तित्व घडून मला ते सिद्ध करायचं आहे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि म्हणतो ना आपण वाढदिवसासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे, संकल्प वगैरे, मी तो करणार आहे. आता माझे खूप सारे संकल्प आहेत. उदाहरणार्थ मी माझ्या कुटुंबाला आनंदात ठेवणार, माझे जे गोल्स आहेत म्हणजे मला CA करायचं ते सुद्धा मी करणारच आहे, कारण की माझ्या आईवडिलांचे स्वप्न ते साकार करणार. माझ्या आईवडिलांना मला म्हणजे परदेशातले म्हणजे देशांतर म्हणतो ना आपण ते सर्व घडवण्याचं आहे. मला माझ्या आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे, असं माणुसकीच्या नजरेतून मोठं व्हायचं आहे, पैशाने मोठं नाही व्हायचं. पैशाने मोठं झालं ना पुढे लोक तोंडावरती गोड बोलतात, पण मागं आपल्याविषयी वाईट चिंतन करतात. त्यासाठी मी माणुसकीने मोठं माणूस बनण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की ह्या समाजात माणुसकी उरलेलीच नाही असं मला वाटतं. पण ह्या आजच्या या व्हिडिओतून मला सांगायचं की ना, ह्या मार्फत का होईना तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत आहात. ही एक माणुसकीची किरण आहे आणि ते आपण एक मोठा प्रकाश आपण निर्माण करू शकतो, आपण सर्वजण एकत्र आलो तर. तर मला बाह्य आयुष्यात खूप सक्सेस व्हायचं आहे, माझ्या घरच्यांना खूप आनंद द्यायचा आहे, माझ्या दादाच्या आनंदात माझा आनंद मानून घे, माझ्या दादासाठी मी सर्व काही करणार आहे. मला म्हणजे मी त्याच्यासाठी एक प्रॉमिस केलेलं आहे, ते सुद्धा मी पूर्ण करणार आहे. तो म्हणला दीदी मला हे घड्याळ खूप आवडतं, रॉयल एक्सचं आहे ते, खूप मोठा ब्रँड आहे. ते दीदी मला हा घड्याळ खूप आवडतं, मी तुझी इच्छा आहे ना, मी ते माझं फायनान्शियल गोल क्लिअर झालं ना, पहिल्यांदा रक्षाबंधनला किंवा तुझ्या बड्डेला हे घड्याळ मी स्वतः तुझ्या हातात घालीन. ते घड्याळाची प्राईससुद्धा खूप मोठी, पण त्याच्यासाठी ती प्राईस खूप मोठी, पण माझ्यासाठी त्याचा आनंद खूप मोठा आहे. त्याच्या आनंदासाठी मी सर्व काही देणार आहे. त्याला जे करायचं आहे ना ते ते करून माझ्यासाठी जे करते ना ते खूप मोठं आहे. म्हणजे माझ्यासाठी आम्ही दोघं खूप म्हणजे एकमेकांना खूप जीवाला जीव देतो वगैरे, खूप आनंद भेटतो आम्हा दोघांना. सगळी म्हणजे माझ्या पप्पांची बहीणसुद्धा एवढी त्यांच्यासाठी करीत नाही तेवढं मला माझ्या भावासाठी करायचं आहे, माझ्या वडिलांसाठी करायचं. असं म्हणतो ना, मुलगा हा आईवरती असतो आणि मुलगी ही वडिलांवरती असते, सेम असंच आहे आमच्या घरात. दादा जे काही करतो ना तो मम्मीच्या आनंदासाठी, पप्पांच्या आनंदासाठी करतो. पण पहिल्यांदा त्याला मम्मी आठवती, मग मम्मीला काय आवडतं, मग मला कसं वाटतं की मग पप्पांकडे कमी लक्ष देतो, मग पप्पांना हे करायचं ते करायचं, पप्पांच्या आवडीनिवडी मलाच माहिती असं मला असं वाटतं. पण तो ना दाखवत नाही, मुलं कसे दाखवत नाही आपल्या वडिलांवरती प्रेम असतं, पण माझा दादा खूप वेगळा आहे, तो दाखवतो पण तो हे करतो, म्हणजे मी माझं नाव पुढं घालतो. पण तसं माझा दादा खूप चांगला आहे. मग ते सगळं दादासाठी करणार आहे माझ्या भावी आयुष्यात. मला जे काही आत्ता शिकवलं ते गुरूंनी शिकवलं, गुरूंसाठी बी खूप काही करणार आहे. म्हणजे मला आत्तापर्यंत म्हणजे सरांनी खूप काही शिकवलं, सरांनी मला म्हणजे जग कसं हे दाखवलं, मला म्हणजे प्रत्येक आपलं शनिवारी सेशन होतं, प्रत्येक सेशनमधून मला काही ना काही शिकायला भेटतं, खूप काही शिकायला भेटतं. आणि त्यातून मी माझं भावी आयुष्य खूप म्हणजे ब्राईट आहे ह्यामुळे. आणि thanks a lot of म्हणजे सगळ्यांना thank you म्हणते, खास करून सरांना thank you म्हणते. सरांनी माझ्यासाठी खूप काही केलं. यंदाचा वाढदिवस माझ्यासाठी खूप वेगळा आहे. दरवर्षी आता लास्ट इयर माझ्या फ्रेंड्सनी माझा बर्थडे सेलिब्रेट केला, कारण की आजी हॉस्पिटलमध्ये होती. पण ह्यावेळेस क्लासमध्ये आले, क्लासमध्ये सगळे माझ्या घरचे वाटतात, त्यामुळे मला खूप आनंद आहे. आणि शिवाय दादांनी बी वाढदिवस सेलिब्रेट नव्हतं केलं, पण यंदा सगळं अचानक ठरलं, पण होला मला हो म्हणायचंच होतं, कारण की माझ्या इथं मला दुःख झालं, पण मला इथून पुढे आनंदी राहायचं होतं. माझ्या आजीला मला सतत असं वाटायचं मी आनंदी राहावं, म्हणून त्यांच्या आनंदासाठी मी आनंदी राहणार आहे, माझ्या घरच्यांसाठी मी आनंदी राहणार आहे, त्यांना आनंदात आणि सुखात ठेवणार आहे बस. आणि माझ्या वाढदिवसासाठी ज्यांनी सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि तुमचे आशीर्वाद तसेच माझ्या पाठीशी राहू द्या.
तुम्ही घेतलेला संकल्प, बरं, तुम्ही घेतलेला संकल्प खूप छान आहे. पण ह्या संकल्पामध्ये काय असं थोडंसं विचलित होईल असं तुमचं काही लक्ष आहे का?
विचार
तुमच्या म्हणजे बोलण्यावरून किंवा काही कन्फ्युजन तर नाही आहे ना?
नाही, म्हणजे मला माझा संकल्प हाच आहे, मला म्हणजे माझं आयुष्य, माझ्या घरच्यांचं आयुष्य आनंदी करून राहून द्यायचं आणि माझा फायनल गोल आहे ना CA, तो हे करायचं, क्रॅक करायचं.
क्रॅक करायचं आहे. येस, तुमच्या संकल्पासाठी निश्चित शुभम कम्प्युटरतर्फे शुभेच्छा. आणि ह्या तुमच्या सर्व ज्या काही भगिनी बसल्या आहेत किंवा मैत्रिणी आहेत यांच्याकडून पण तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचा वाढदिवस फक्त आनंदच नाही तर तुम्हाला आरोग्य पण द्यावं. तुमचा संकल्प फक्त तुमचं ऑब्झर्वेशनच नसावं, तर तुमच्या ऑब्झर्वेशनमध्ये एक डीपनेस असावा आणि त्यामधून तुमच्या लाईफमध्ये जे तुम्हाला अचीव करायचं आहे तर अचीव करताना नेहमी एक भान ठेवायचं की पैसा हे सर्वस्व नाही. तुम्ही त्याच्यातून बोललात की पैशासाठी आपल्याला करायचं नाही आहे. ते तुमच्या वाक्यामधून आलं की आपण सगळ्यांचे मन आपण राखून आपल्या जीवनामध्ये यश मिळवलं पाहिजे आणि ते ज्यावेळेस मन राखून सगळ्यांचं जीवन आपल्याला उद्ध्वस्त करण्या अगोदर तर आपण सगळ्यांचे मन जिंकवले पाहिजेत. हा तुमचा उद्देश खूप छान आवडला आणि हा संकल्प निश्चित तुमच्या जीवनामध्ये हे करताल. याच्यामध्ये एक्झिक्यूट करा, हा खूप महत्त्वाचा आहे. यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर्वांचे आभार.
येस, नाईस, धन्यवाद. हां, मयुरी मॅडम, तुमचा काय संकल्प आहे?
सर, सारे बोलते का नाही का, जीवन एकदाच आहे, पण मला तसं नाही वाटत. कारण मरणाचा रस्ता एकदा जीवन अनेकदा आहे, पण मरण एकदाच आहे. आपण जीवन चांगलं आनंदी राहून आपण जगायला पाहिजे नाही का. आपण झालेल्या गोष्टी नुसतं आठवतो, त्याच्यावर रडतो, पण देवाने आपल्याला रोज एक नवीन दिवस दिलेला असतो. आपण त्याच्या मागं नाही पळत, आपण पहिलंच आयुष्य विचार करत बसतो नुसता. पुढं काय करायचं आपण विचारच करत नाही. आपण जुनं सगळं विसरून पुढचं काय आहे त्याच्यावर फोकस केलं पाहिजे ना, असं मला वाटतं. मी खूप कन्फ्यूज असते, आत्ता बोलायला सुद्धा मी खूप कन्फ्यूज आहे. मला काही कळतच नाही माझी आवड काय आहे काय नाही. पण आता मला नाही का रिझोल्युशन करायचं आहे का मी कन्फ्यूज जे असते मी ते जरा मी कमी करणार आहे माझ्यातलं. आणि साऱ्या प्रत्येक गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करेन, आधी कन्फ्युजन दूर करेन, शांत मनाने नाही का सगळं विचार करून प्रत्येक गोष्ट करेन असं मला वाटतं. कारण मी दरवेळेस कन्फ्यूजच असते.
आणि मला माझ्या पुढच्या आयुष्यात जे मी करणार आहे, काही काही लोकं म्हणते आता सांगितलं तर पूर्ण नाही होत म्हणून मी सांगणार नाही. तर मग जे मला करायचं आहे त्याच्यासाठी मी स्वतःलाच बेस्ट ऑफ लक करते. तुमच्या पण साऱ्या प्रार्थना आहेत माझ्यासोबत, त्याच्यामुळं होईल माझं पूर्ण. मला विश्वास आहे स्वतःवर. मला मम्मी पप्पासाठी चांगलं नाही का असं काहीतरी करून दाखवायचं ज्यांनी त्यांना खूप आनंद होईल नाही का. भावासाठी करायचं आहे, मम्मीसाठी करायचं आहे, पप्पासाठी करायचं आहे. पप्पाला माझ्याकडून तर खूप अपेक्षा आहेत. आता पण मी जेव्हा जेवण बनवत होते ते नुसते माझ्या मागं मागं येत होते, काय बनवती काय करती, नुसतं मागं मागं येत होते नाही का. मग त्यांनी पण थोडीशी मदत केली, तसं नाही का मी एकटीनेच केलं. ते मला पूर्ण सपोर्ट करतात दरवेळेस, प्रत्येक कामात त्यांचा सपोर्ट असतो. आत्ता पण मला या शुभम कॉम्प्युटर्समध्ये यायचं होतं तेव्हा पण मला काही आवडत नव्हतं, मला काही येत नव्हतं, मला इथं आवडत बी नव्हतं 2-3 दिवस, मला काही समजलं पण नाही. पण जसं जसं 1-1.5 महिना झाला मला इथं करमायला लागलं. आता मला 2 वर्ष होत आले इथं येऊन. असं वाटतंय नाही का आपली फॅमिलीचं. आणि आता मला जायचं आहे पुढच्या महिन्यात, माझे पेपर होईल, मग मला असं वाटतंय की लय सुनं सुनं होईल. हा माझा बड्डे साऱ्यात बेस्ट बड्डे असं मला वाटतं. आणि आता मागच्या जीवनाकडे मी पाहणारच नाही, कारण मला पुढं जे करायचं आहे मी त्याच्यावर फोकस करणार आहे. आता मागच्या आठवणी सोडून द्यायच्या, त्या वाईट असते त्या सोडून द्यायच्या, जे चांगल्या असत्या त्यांनाच धरायचं, त्यांना कधीच विसरायचं नाही, सगळ्यांना माफ करायचं. पण असं नाही का आता मला लय दुःख खूप झालेलं आहे माझ्या जीवनात, पण नाही का सांगत नाही मी आता. तसं कसं
रेझोल्युशन काय तुमचं?
सर मला नाही का असं मी कन्फ्युजच असते.
आज तुम्ही म्हणजे किती वर्षाचे झाले तुम्ही आता?
17.
17. 17 वर्षामध्ये 17 रेझोल्युशनमधून इथून पुढचं जसं तुम्ही म्हणलात की जे काही तुमच्या लाईफमध्ये वाईट घडलं आहे त्या वाईटला आपल्याला इग्नोर करायचं आहे आणि जे चांगलं घडलं आहे त्याला बरोबर घेऊन जायचं आहे. तर मग असं कोणतं रेझोल्युशन आहे की ते तुम्ही कंप्लीट करणार आहात? आई, भाऊ, वडील, त्यानंतर अजून काय असेल, सिस्टर असेल, ही काय समजा तुम्ही तुमच्या जीवनात यश मिळवणार आहेत, हे संकल्प आहेत, पण हे टिकवण्यासाठी तुमचा असं कोणता संकल्प आहे की तो तुम्ही टिकू शकता? दोघी पण, दोघींसाठी प्रश्न आहे हा.
संकल्प टिकवून ठेवणार असं म्हणताय तर संकल्प मला जे क्रॅक करायचे CAचा गोल, तर मी तो निश्चित करणार आहे. तो टिकून ठेवणार कसं आहे, तर मी त्या मार्गावरतीच म्हणजे योग्य मार्गाने त्याच्यावरतीच चालणार आहे.
हां, येस, त्या दिशेनेच तुम्ही तुमची वाटचाल कंटिन्यू ठेवणार. तरी तुम्हाला असं वाटतं का दोघींना तुमच्या लाईफमध्ये असे अनेक स्पीड ब्रेकर येणार आहेत पहा?
मग तुमचा संकल्प विचलित होऊ शकतो का तुम्ही विचलित होऊ शकता?
संकल्प विचलित नाही करणार मी स्वतः.
आम्ही विचलित होऊ शकतो.
आम्ही विचलित होऊ शकतो, पण संकल्प विचलित होऊन नाही देणार. कारण की आम्हाला जे करायचं आहे ना तेच आम्ही करणार. कुणी मध्ये आलं ना, म्हणजे वाटेत काटे पेरणार खूप काटे असतात, पण टोचणारा त्याच्यातला एकच असतो ना. मग ते एक काटा टोचणारा आपण बाहेर काढू शकतो ना. किंवा साधी
अशा वेळेस जर आधार घेण्याची गरज पडली तर कुणाचा आधार घेणार तुम्ही?
आई वडील,
आई वडील, गुरु, भाऊ,
भाऊ.
येस. ओके. दोघींच्याही संकल्पासाठी तुम्ही जो विचार मांडला, तुमचा संकल्प हा लाईव्ह व्हिडिओ आहे आणि कायमस्वरूपी तुम्हाला पाहता येईल. ज्यावेळेस तुमचे संकल्प विचलित होतील,
त्यावेळेस हा खरंच मोटिवेशन भेटेल.
हां, खरंच हा बघायचा.
आणि
रिटर्न हा व्हिडिओ तुमच्या लाईफमध्ये जिथं जिथं तुमचा संकल्प विचलित होईल त्या क्षणाला तुमच्याकडे असणारा मोबाईल, स्मार्टफोन ओपन करून परत तुम्ही याला काय करू शकता, प्ले करू शकता आणि त्यावेळेस परत बूस्ट ऑफ एनर्जी येऊन परत तुमच्या लाईफला नवीन सुरुवात करू शकता. असंच करणार का?
हो.
तुमची पण भेट घेऊ येऊन, कुठं जरी असलं तरी.
निश्चित.
कारण की व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा प्रत्यक्षात भेट घेऊन सुद्धा आपल्याला एनर्जी भेटते.
हां.
हां, निश्चित शुभम computer तुमच्यासाठी ऑलवेज तुम्हाला सपोर्ट किंवा हेल्प म्हणून काम करेल. पण ये ध्यान में रखना है, शुभम computer का एक ही उद्देश्य है, कर्म से बड़ा कुछ भी नहीं होता. कर्म अगर शुद्ध है तो शुभम computer आपके हर दिन साथ है, क्योंकि भगवान यही कहते हैं.
येस.
बराबर.
कर्माच करो.
जे झाले तुमच्या लाईफमध्ये, प्रत्येकाच्या लाईफमध्ये वाईट घडत असतं. वाईटाला बरोबर घेऊन कधीच जायचं नाही. जे काही घडवायचं आपल्याला भविष्यामध्ये ते चांगलं त्याच्यातून शिकायचं आहे तुम्हाला अनुभव घेऊन, आणि तो अनुभवातून तुम्हाला चांगला अनुभव घेऊन तुमच्या लाईफमध्ये एक चांगले दिवस कसे तुम्हाला करायचे त्याच्यातून तुम्ही आत्मसात करता. आणि परत एकदा मॅडम, तुमचा उद्या वाढदिवस आहे, आज तुमचा आहे, तर दोघींना परत तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या गुणासाठी परत शुभेच्छा देत आहे शुभम कम्प्युटरतर्फे. आणि इथून पुढं तुमचं जे काही तुमचं लक्ष आहे की आईवडिलांना सुखी समाधानी, कारण ते आपले मूळ आहेत, बरोबर ना?
हो.
पहिलं सुख हे आपलं त्यांच्यासाठी असलं पाहिजे, बरोबर. आणि त्यांना सुखी दिसलात की 100% तुमच्या जीवनामध्येही तशीच दुवा, जशी आत्ता गुरुची आणि तुमच्या ज्या काही मैत्रिणी बसलेल्या आहेत, हे ज्या की जवळपास मला वाटतं 2-3 महिन्यापासून तुमचं चांगल्या पद्धतीनेचं रिलेशन क्लोज झालेलं आहे. तर कधी गरज वाटली तुम्ही तर तुमच्या मैत्रिणीचा साथ पण घेऊ शकता की एक चांगली दिशा घेण्यासाठी त्यांचंही मार्गदर्शन घेऊन पुढे जाऊ शकता. तर परत एकदा तुम्हाला शुभम computer इन्स्टिट्यूट ऐसा फॅमिली जैसा यांच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
आता टाळ्या तर खूप वाजलेल्या आहेत. आपण सगळ्यांचा तुम्हाला दुवा काय देत आहे आजच्या वाढदिवसानिमित्त? तर आपण सगळ्यांकडून काही सेकंदामध्ये एक एक दुवा घेऊया. जो दवापेक्षा दुवा जास्त प्रभावशाली असते. जीवनामध्ये जर कधी असे संकट आले तर मला वाटतं ही दुवा तुमच्या लाईफमध्ये निश्चित काम करेल, बरोबर? तर मला वाटतं पहिल्या आपल्या शुभम कम्प्युटरच्या एकदम छोट्या आणि प्रभावशाली त्यांचं व्यक्तिमत्व आणि जो पहिला दिवस त्यांचा असा जो कन्फ्युजन होता, बरोबर, त्यांना जे काही सगळे हरेश करायचे, पण आता इथून त्या अशा ॲक्टिव्ह झाल्यात की त्यांना कसली भीती वाटत नाही आणि आवाज दिला की तरी येतात पा. वा, क्या छान. असे मैत्री असली पाहिजे पा. लहान असो किंवा मोठे असो काही फरक पडत नाही, पण विचार जुळले पाहिजेत, बरोबर ना? आणि ते विचार तुमच्या दोघींचे जुळलेले दिसताय पा, खूप छान, नाईस. तर काय दुवा किंवा काय शुभेच्छा देताय तुम्ही?
की तिच्या संकल्पावर ठाम असले पाहिजे, म्हणजे आहेच ती, म्हणजे पुढे जाऊन तिला कट होऊ दे, काहीही होऊ दे, पण ती तिच्या आणि ती तिच्या जे तिला गोल येतो तिचा, तो ती त्याच्यावर म्हणजे पूर्ण फोकस केला पाहिजे. असंच म्हणजे ती पूर्ण पुढे जाऊन सक्सेस होईल अशीच.
Yes, okay. Madam, तुम्हाला काय काय शुभेच्छा किंवा काय दुवा देऊ इच्छित आहे?
त्यांच्या दोघींचं जे ड्रीम आहे ते कम्प्लीट व्हा, मला असं हे त्यांना लक.
इच्छा आहे, बरं, ओके. हां मॅडम, तुम्ही?
त्यांनी नाही का तिचा जो गोल आहे ती चांगल्या मार्काने तिने क्रॅक करावी हीच माझी दुवा आहे.
बरं. हां मॅडम.
त्यांना दोघींनाही पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांनी जे काही स्वप्न बघितले ते त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि त्यांनी असा यशाचा शिखर गाठावा की जेणेकरून आम्हालाही पुढं जाऊन असं कुठं ना कुठं त्यांना पाहिलं पेपरमध्ये म्हणा, न्यूजमध्ये म्हणा, त्यांना पाहिलं आम्हाला पण आनंद वाटेल आणि आम्हाला पण असं वाटेल की हे त्यांनी त्यांचं स्वप्न पाहिलं होतं ते त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
ओके. हां मॅडम.
प्रियाचं जे स्वप्न आहे CA होण्याचं ते पूर्ण व्हावं आणि मयुरीचं पण जे ड्रीम आहे ते पूर्ण व्हावं.
हां.
पहिल्यांदा तुम्हा दोघींना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं जे स्वप्न आहे भविष्यातील ते नक्कीच पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करते आणि झालं तरी मला आनंद होईल. मी असं बोलणार नाही की तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी नाही यावी, कारण अडचणी प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये येतात. तर त्या अडचणींना सामना करण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी तुमच्यात तेवढी ॲबिलिटी, तेवढी ताकद असेल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
तुमच्या प्रिया म्हणजे जे आहेत ते कधीपासून मैत्रीण आहेत किंवा क्लासमेट पण आहेत ना तुमच्या?
सर, आम्ही झालो नव्हतो तेव्हापासून
अरे! ओके. असं काही एखादा आता तुम्ही पाहताय, बरोबर ना? तर असं जर म्हणजे तुम्ही प्रत्येक वाढदिवसामध्ये त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व आहात.
हो.
आजचं म्हणजे याबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे?
सर, मागच्या वर्षी तिची आजीचं दुखत होतं, त्यामुळं पण आम्ही सगळ्या क्लासमेट होतो. आम्ही तिचा बर्थडे सेलिब्रेट केला होता आणि ह्यावेळेस पण आम्ही सगळे लांब लांब गेलो आहे, 10वी झाली पण ह्या सॅटर्डेला आम्हाला तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा.
नाही, असं युनिक काय वाटतं?
सर, तिचा स्वभाव सगळ्यांपेक्षा वेगळा आहे, म्हणजे ती एकदम फ्रेंडली असते, त्यामुळं आम्हाला सगळ्यांना ती आवडते.
सगळ्यांना आवडतंय. बरं, ठीक आहे. ओके. हां मॅडम.
सर्वात प्रथम तुम्हा दोघींना वाढदिवसाच्या शुभेच्छा. प्रियाला मी लहानपणीपासून ओळखते, कारण आम्ही क्लासमेट होतो. सेकंडपर्यंत असेल, पण नंतर मला वाटलं नाही की मी परत भेटेल त्यांना. पण मला प्रिया क्लासमध्ये भेटली तर मी सरांनी सांगितलं होतं तिला टॅली चं एक्सप्लेन करतं, त्यावेळेस तिचं नाव बघितलं प्रिया. मग त्याच्यानंतर मला लक्षात आलं, अरे ही म्हणजे स्कूलमध्ये होती. मग मी तिला विचारलं, तू प्रिया का, तू होती का त्या स्कूलमध्ये? तर मग त्यावेळेस मग मला आनंद झाला की मला कोणीतरी जुनी फ्रेंड भेटली. मग माझी हीच अपेक्षा आहे की तुम्ही दोघी भविष्यामध्ये सक्सेसफुल व्हावात आणि प्रियाचं जे ड्रीम आहे CA बनायचं ते पण पूर्ण व्हावं तिचं.
ओके. हां मॅडम.
सगळ्यात पहिले तुम्हा दोघांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचं जे गोल आहे, जे तुम्हाला अचीव करायचं आहे, जे तुमचं फ्युचर प्लॅन आहे तो सक्सेस व्हावा आणि तुम्ही तुमचं गोल लवकरात लवकर अचीव करावं. आणि तुम्ही जे म्हटले की लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रॉब्लेम्स म्हणजे त्याला फेस करायला तेवढ्या तुमची एबिलिटी वगैरे स्ट्रॉंग असावी आणि तुम्ही कोणत्याही टर्नवर डिस्ट्रॅक्ट होऊ नये, याचीच मी तुम्हाला आहे.
येस. ज्ञानेश्वरी.
दोघींना पण तुमच्या करिअरसाठी ऑल the best. आणि आत्ता जे मॅडमने सांगितलं तोच माझा पॉईंट होता, तर आमच्या दोघींकडून पण तेच.
ओके. म्हणजे काय पॉईंट होता त्यांचं?
तेच की त्यांच्या ट्रॅकवरती ते डिस्ट्रॅक्ट नाही हो.
येस. तुम्हाला समजतंय ना ते काय म्हणताय तर? नक्की.
सगळ्यांचे आशीर्वाद मागं असले ना की ना संकटांनाही सामना करण्याची ताकद अंगामध्ये
हा, पण एवढं लक्षात ठेवा बरं का, आपण संकटमोचन जे हनुमान नाही आहेत बा. म्हणजे संकट निर्माण करू नका आणि असं लक्षात ठेवा, तुम्ही आईवडिलांचे एक काच आहेत पहा, फुटल्यानंतर परत जोडता येत नाही.
नाही.
तर असा भविष्यामध्ये कोणताही प्रसंग तयार करू नका. विशेष करून एक गुरु किंवा एक पॅरेंट म्हणून मी तुम्हाला हे देतो, तुम्ही माझ्या मुलीसारखे आहात, की जोपर्यंत तुमचं फ्युचर तेजस्वी आणि चारित्र्यवान घडत नाही आहे तोपर्यंत तुमच्या मनात कसला विचार आला पाहिजे नाही आणि आईवडिलांना असं मान खाली घालून चालता नाही आलं पाहिजे. ह्याच निमित्त तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. तर मला वाटतं निश्चित तुम्ही अशी क्षमता तुमच्यामध्ये तयार करून पुढचं तुमचं भविष्य चांगलं घडवताल. आपल्याला हजारो वर्ष जगायचं नाही आहे, पण तो जेवढे काही वर्ष जगू त्याच्यातला एक आनंद घेऊन एक आदर्श निर्माण करूया, असं काहीतरी मला वाटतं तुम्ही दोघी करताल ह्या संकल्पावरून असं वाटतं. आणि परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. तर त्यानंतर आपण आता काय करूया, पुढं केक वगैरे आणलेला आहे आणि शुभम कम्प्युटरतर्फे तुम्हाला जे गिफ्ट देण्यात येणार आहे ते तुम्हाला सोमवारी गिफ्ट देण्यात येणार आहे. तुमची जी काही इच्छा होती त्यानुसार आपण तुम्हाला जो काही तुमचा मग वगैरे आहे त्यानुसार विशेष करून त्याच्यावरती एक तुम्हाला पॉझिटिव्ह मेसेज पण दिला जाणार आहे, विथ तुमचा त्याच्यावरती फोटो वगैरे पण असणार आहे. खूप सुंदर आणि ते एक तुम्हाला लाईफमध्ये कंटिन्यू एक चांगल्या प्रकारचं मोटिवेशन देईल. विशेष करून हा व्हिडिओ आपल्या शुभम कम्प्युटरच्या यूट्यूब चॅनलला पाहता येईल तुम्हाला. विशेष करून वेबसाईटवरती कायमस्वरूपी तुमचा हा व्हिडिओ किंवा बर्थडे पेज आपण तयार केलेला आपल्या वेबसाईटला, तिथे तुमचा एक बर्थडे आणि विशेष करून सगळ्या तुमच्या फ्रेंड्स असतात. हा एक युनिक बर्थडे असेल जे इथून पाठीमागचे जेवढे तुमचे वाढदिवस सेलिब्रेशन झालेत ते आता तुम्ही कुठेही दाखवू शकत नाही आहेत, बट तुम्ही हाच तुमचा वाढदिवस प्रत्येक ठिकाणी दाखवू शकता असा हा.